नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी जे ऑनलाईन पोर्टल सुरू झालं आहे, त्याच्यावरती जर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा असेल तुमच्या घरातल्या कुठल्याही महिलेचा, तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. तर सर्वात अगोदर तुम्हाला ladkibahin.maharashtra.gov.in या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला अर्जदार लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जर खाली चेक करायचं असेल की अर्जदार या पोर्टलवर किती अर्ज सबमिट झालेले आहे, किती मंजूर झाले आणि एकूण लाभार्थ्यांची संख्या काय ते तुम्ही खाली पाहू शकता. ठीक आहे. ही पूर्ण माहिती या वेबसाईटच्या होम पेजवर दिलेली आहे. तर तुम्हाला सर्वात अगोदर अर्जदार लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. अर्जदार लॉग इन बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येतो, जिथं तुम्हाला फर्स्ट टाईम खाते नाही आहे म्हणून खाते तयार करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येतो. असा इंटरफेस आल्यानंतर तुम्हाला इथं तुमचं इंग्लिशमध्ये जे महिलेचं आधार कार्डमध्ये जे नाव आहे सेम टू सेम असं टाकायचं आहे. इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे जो आधार कार्डशी लिंक आहे आणि बँकशी बी लिंक आहे, तो नंबर इथं टाकायचा आहे. इथं पासवर्ड टाकायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येतो खाली. इथं तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे, गाव निवडायचं आहे आणि त्यानंतर महानगरपालिका आणि नगरपालिका याच्यामध्ये तुमचं गाव काय येतं ते तुम्हाला इथं निवडायचं आहे. त्याच्यानंतर इथं तुम्ही कुठल्या प्रकारच्या महिला आहे, म्हणजे सामान्य महिला, ग्रामसेविका किंवा वार्ड मेंबर किंवा कुठल्याही प्रकारचं विधवा वगैरे जे असतं ना, त्याच्यामध्ये कुठलंही असलं तर ते निवडायचं आहे आणि ॲक्सेप्ट टर्म अँड कंडिशनवरती क्लिक करायचं आहे. एवढं केल्यानंतर तुमच्यासमोर असा कॅप्चर येतो, तो कॅप्चर इथं टाकायचा आहे आणि साईन अप या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल, तो OTP तुम्हाला इथं खाली हे या ठिकाणी टाकायचा आहे, कॅप्चर टाकायचा आहे आणि व्हेरीफाय OTP बटनावरती क्लिक करायचं आहे. OTP टाकल्यानंतर तुम्हाला वरती पाहायला मिळून जातं की तुमचं जे लॉग इन आहे ते सक्सेस झालेलं आहे. इथं तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, जो मोबाईल नंबर तुम्ही आता फॉर्म भरताना टाकला. त्याच्यानंतर पासवर्ड टाकायचा आहे, जो तुम्ही आता पासवर्ड बनवला असेल, या कॅप्चर टाकायचा आहे आणि लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही होम पेजवर रिडायरेक्ट होऊन जाता. इथं वरती तुम्हाला एक ॲप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्यासमोर एक विंडो ओपन होते आधार कार्ड नंबर टाकायला. इथं तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि सेंड OTPवर क्लिक करायचं आहे. इथं नंतर तुमच्यासमोर एक OTP टाकायला एक ऑप्शन ओपन होतो, OTP टाकायचा आहे आणि व्हेरीफाय OTPवर क्लिक करायचं आहे. नंतर तुमचं OTP verification successfully होऊन जातं. नंतर तुमच्यासमोर एक ॲप्लिकेशन फॉर्म ओपन होतो, तो ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला काळजीपूर्वक भरायचा आहे. जसं की तुमचं जे महिलेचं नाव आहे ते इंग्लिशमध्ये इथं टाकायचं आहे, जे सेम टू सेम आधार कार्डमध्ये जसं आहे तसं. इथं तुमचे हजबंड आहे की फादर आहे, म्हणजे जी महिलेचं मुलगीचं लग्न नाही झालं आहे तर इथं फादर निवडायचं आहे. ठीक आहे, इथं आणि फादरचं नाव इथं टाकायचं आहे. आणि जर महिलेचं लग्न झालं आहे तर इथं हजबंड निवडायचं आहे आणि इथं हजबंडचं नाव टाकायचं आहे. तर इथं महिलेचं लग्नाआधी काय नाव होतं ते इथं टाकायचं आहे. इथं लग्न झालं आहे का नाही ते निवडायचं आहे. इथं त्यांची डेट ऑफ बर्थ टाकायची आणि इथं लिहायचं आहे की महिलेचा जन्म महाराष्ट्रामध्ये झाला आहे का नाही. जर झाला असेल तर येस निवडायचं आहे, नाही झाला असेल तर नो निवडायचं आहे. ठीक आहे. जर तुम्ही नो निवडलं तर तुमच्यासमोर अजून एक विंडो ओपन होतो. इथं तुम्हाला तुमचा जो स्टेट आहे, म्हणजे ज्या महिलेचा जर महाराष्ट्र सोडून बाहेर जन्म झाला असेल, जसं मध्य प्रदेश किंवा गुजरात, कर्नाटक कुठेही झाला असेल तर तो इथं निवडायचं आहे. खाली तुमच्यासमोर असा इंटरफेस येतो जिथं तुम्हाला तुमचा पूर्ण ॲड्रेस इथं टाकायचा आहे. ठीक आहे. या जागेवरती तुम्हाला तुमचं पूर्ण ॲड्रेस टाकायचा आहे इंग्लिशमध्ये. त्याच्यानंतर इथं पिनकोड टाकायचं आहे, इथं तुमचं गावाचं नाव, इथं तुमचा तालुका, ठीक आहे, इथं तुमचं डिस्ट्रिक्ट, इथं म्युनिसिपल कॉर्पोरेशन काय आहे ते इथं निवडायचं आहे. आणि इथं तुम्हाला खाली अजून ऑप्शन दिसतो एक मोबाईल नंबर, इथं म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि इथं तुमचं कॉन्स्टिट्युएन्सी काय आहे ते निवडायचं आहे. ठीक आहे. खाली तुम्हाला इथं येस किंवा नो निवडायचं आहे, म्हणजे तुम्ही महाराष्ट्र सरकारचा किंवा केंद्र सरकारच्या कुठल्याही योजनेचा लाभ घेताय का, तर इथं तुम्हाला येस किंवा नो निवडायचं आहे. त्याच्यानंतर खाली तुमच्यासमोर अजून असा इंटरफेस येतो. इथं तुम्हाला तुमची बँकचं नाव टाकायचं आहे. इथं बँक होल्डर म्हणजे ज्या महिलेचं नाव आहे त्यांचं टाकायचं आहे. इथं बँक अकाउंट नंबर टाकायचा आहे. इथं पण बँक अकाउंट नंबर टाकायचा आहे. इथं IFSC code number टाकायचा आहे. ठीक आहे. आणि तुमचा आधार कार्डशी जो मोबाईल नंबर लिंक आहे तोच आधार कार्ड तुमच्या बँकेला लिंक आहे का ते पण इथं चेक करायचं आहे. इथं येस नो निवडायचं आहे. ठीक आहे. एक महत्त्वाची सूचना, तुमचं बँक अकाउंट आणि आधार कार्ड एकमेकांशी लिंक होणं खूप जरुरी आहे. ठीक आहे. नंतर खाली तुमच्यासमोर अजून असं एक इंटरफेस येतो जिथं तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. तुमचं डोमेसाईल सर्टिफिकेट किंवा बर्थ सर्टिफिकेट किंवा लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा राशन कार्ड 15 वर्ष जुनं आणि वोटर ID card 15 वर्ष जुनं, याच्यामधलं कुठलंही एक डॉक्युमेंट इथं अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे खाली एक ऑप्शन पाहायला मिळतो, तो म्हणजे तुमच्याकडे केसरी किंवा पिवळे रेशन कार्ड आहे का. तर तुम्ही जर येस निवडलं तर तुमच्यासमोर एक नवीन इंटरफेस ओपन होतो. या प्रकारे तुमच्यासमोर इंटरफेस ओपन होतो. तुम्ही जर येस निवडलं तर रेशन कार्डचं फ्रंट पेज आणि इथं बॅक पेज इथं अपलोड करायची. ठीक आहे. या प्रकारे तुम्हाला तुमचं रेशन कार्ड अपलोड करायचं आहे, फ्रंट पेज आणि लास्ट पेज. जे डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करणार ते JPG, JPEG, PNG आणि PDF फॉर्मॅटमधले असले पाहिजे आणि 5 MBपेक्षा जास्त नसावे. त्याच्यानंतर तुम्हाला हमीपत्र अपलोड करायचा एक ऑप्शन पाहायला मिळतो, जिथं तुम्ही हमीपत्र अपलोड करायचे आहे. आता तुम्हाला हमीपत्र पाहिजे असेल तर तुम्ही डाउनलोड बटनावरती क्लिक करून हमीपत्र डाउनलोड करू शकता आणि इथं अपलोड करू शकता. त्याच्यानंतर महिलेचा एक फोटो तुम्ही अपलोड करू शकता, अदरवाईज कॅमेरा दिसतोय छोटा, याच्यावरती क्लिक करून तुम्ही फोटो पण कॅचअप करू शकता. या प्रकारे तुम्हाला हमीपत्र पाहायला मिळून जातं. इथं सगळे टिक मारायचे आहे, खाली सिग्नेचर करायचं आहे आणि अपलोड करायचं आहे. खाली सगळे डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ॲक्सेप्ट हमीपत्र या बटनावरती क्लिक करायचं आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येतो. खाली तुम्हाला स्वीकारा या बटनावरती क्लिक करायचं आहे. स्वीकारा बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली एक सबमिट बटन दिसतं, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुमचा फॉर्म सक्सेसफुली सबमिट होऊन जाईल. आणि त्याच्यानंतर तुम्हाला पाहायचं असेल की तुमचा फॉर्म सबमिट झाला आहे का नाही, हे कसं पाहायचं, तर ते मी सांगतो तुम्हाला. इथंच वरती ॲप्लिकेशन मोड ऑनलायनरचं एक बटन दिसतं आहे. ठीक आहे. या बटनावरती तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर इथं तुमचा जो फॉर्म तुम्ही भरला आहे त्याची पूर्ण स्थिती पाहायला मिळून जाते की तुमचा फॉर्म सबमिट झालेला आहे सक्सेसफुली. आणि तुम्ही जेव्हा सबमिट बटनावरती क्लिक करता तेव्हाच तुमचा फॉर्मचा मेसेज येऊन जातो की तुमचा फॉर्म जो आहे सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. आणि त्याची स्थिती पाहण्यासाठी तुम्हाला या बटनावरती क्लिक करावं लागेल आणि अकाउंट लॉगआउट करून लॉग इन करून तुम्ही पाहू शकता. ठीक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही घर बसल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जे ऑनलाईन पोर्टल सुरू झालं आहे, वेबसाईट सुरू झाली, त्याच्यावरती फॉर्म कसे भरू शकता. तर ही सर्व माहिती न चुकता, कुठलीही चुकी न करता तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. जर तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ही वेबसाईट दिवसाला चालत नाही सर्व्हर डाऊन असल्यामुळे, तर शक्यतोवर सकाळी 4 वाजता फॉर्म भरा, अदरवाईज रात्री 11 वाजेनंतर फॉर्म भरा. कारण की वेबसाईटचा जो सर्व्हर असतो त्याच्यावरती खूप जास्त लोड असल्यामुळे वेबसाईट चालत नाही किंवा OTP येत नाही. तर असे प्रॉब्लेम तुम्हाला फेस करू शकता. त्याच्यामुळे शक्यतोवर 2 टाईमाला फॉर्म भरा, एक पहाटे 4 वाजता आणि दुसरा रात्री 11 वाजेनंतर. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा अशाच व्हिडिओसाठी. तुम्ही भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.